नमस्कार, Nirmalas recipe marathi आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण कोबीच्या वड्या करणार आहोत. चला तर मग आपण पाहूया कशा करायच्या त्या. तर इथे मी अर्धा कोबी छान असा ताजा कोबी होता तो घेतलेला आहे, अर्धा घेतला. तो छान असा किसणीने किसून घ्यायचा. आपण ह्या ठिकाणी बारीक चिरून पण घेऊ शकता. इथे मी हा किसून घेत आहे. कोबी माझा हा संपूर्ण किसून झाला. छान असा बारीक किस तयार झालेला आहे. ह्या कोबीमध्ये पाणी असतं तर आपल्याला ते पाणी काढून घ्यायचं थोडं. तर मी ह्या एका वाटीमध्ये हाताच्या साहाय्याने असं त्यातलं पाणी थोडंसं हलक्या हाताने दाबून काढून घेत आहे. अशा पद्धतीने आपण कोबीतलं पाणी काढून घ्यायचं, म्हणजे आपल्याला जास्त पीठ लागत नाही वड्या करण्यासाठी आणि पीठही पातळ होत नाही, म्हणून आपल्याला थोडंसं पाणी काढून घ्यायचं असतं त्यातलं. इथे पाणी काढून झालं. हे पाणी आता आपल्याला टाकून द्यायचं आहे. आणि हा किस मी छान असा हाताने मोकळा करून घेतला. त्यात आपण आता एक वाटी ज्वारीचं पीठ घालणार आहोत. इथे मी हे एक मोठी वाटी ज्वारीचं पीठ घेतलं. दोन मोठे चमचे हे बेसन पीठ घेतलेलं आहे. आणि इथे हा हिरव्या मिरचीचा ठेचा घेतला. यात मी दहा ते पंधरा लसूण पाकळ्या आणि तीन चारच हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे. हिरवी मिरची मी इथे कमी घेतली कारण यात आपल्याला लाल तिखट घालायचं आहे. एक चमचा इथे लाल तिखट घेतलं, अर्धा चमचा हळद घालून घ्यायची, एक चमचा ओवा आणि जिरा पावडर आहे ती टाकून घेते. चवीनुसार आपल्याला मीठ घ्यायचं आहे. आता हे सर्व जिन्नस आपल्याला इथे मी एक मोठी वाटी कोथिंबीर छान अशी धुवून आणि चिरून घेतलेली आहे, ती टाकून घ्यायची. दोन चमचे तेल टाकलेलं आहे. तेलाने छान मऊसूत असे वड्या होतात. आता हे सर्व आपल्याला हाताने सर्व मिक्स करून घ्यायचं, एकजीव करून घ्यायचं आहे. छान असं पिठाला आपण चांगलं चोळून घ्यायचं ते साहित्य सर्व. एक लिंबाची बारीक लिंबाची फोड घेतलेली आहे, थोडासा लिंबाचा रस टाकून घेऊ आणि चिमूटभर खाण्याचा सोडा पण आपल्याला त्यात टाकायचा. खाण्याच्या सोड्याने छान असे पोकळ होतात, लिंबानी पण चवीला छान लागतात, म्हणून मी एक छोट्या लिंबाच्या फोडीचा रस घेतलेला आहे. हे पण आता आपण चांगलं हाताने चोळून घेऊया पिठाला.
बऱ्यापैकी आपलं हे पीठ आता ओलसर झालेलं आहे त्या किसामध्ये, तर आपल्याला वरून थोडंसंच पाणी लागेल. हे पहा, मी इथे हातावर थोडंसं पाणी घेऊन हे पीठ भिजवून घेते. आपल्याला जास्त पाणी लागणार नाही म्हणून अंदाज करून आपण थोडंसं पाणी घ्यायचं आणि भाकरीचं जसं पीठ भिजवतो त्या पद्धतीने छान असे रगडून मी हे पीठ तयार करून घेत आहे. आपल्याला हे पीठ जास्त घट्ट किंवा जास्त सैल असं पण भिजवायचं नाही, मध्यम असं हे पीठ आता छान भिजवून घेतलेलं आहे. आपण आता थोडासा तेलाचा हात वरून लावूया आणि हे पीठ छान असं एकजीव करून घेऊ. आपल्याला याच्या वड्या मुटकुळे करून वाफवून घ्यायचे आहे. त्याकरता मी इथे स्टीलची चाळण घेतली. त्या चाळणीला आपण थोडा तेलाचा हात लावून घ्यायचा आहे, म्हणजे आपल्या ते मुटकुळे त्याला चिटकणार नाही. आता त्या पिठाचे आपण असे रोल तयार करून घ्यायचे. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे ह्या जाडीचे आपल्याला रोल तयार करायचे आहे, म्हणजे आपल्या वड्या पडतील अशा पद्धतीने. तेवढ्या पिठात हे तीन रोल तयार झाले. आता हे आपल्याला वाफून घ्यायचे. त्याकरता मी इथे गॅसवर कढई तापायला ठेवली. त्यात हे पातेलं ठेवण्याचं जे स्टँड आहे तो ठेवून घेतलेला आहे. त्या पाण्यामध्ये लिंबाची फोड आपण टाकूया, म्हणजे कढई काळी होणार नाही. आणि मोठ्या गॅसवर आपल्याला या वड्या वाफून घ्यायच्या. पंधरा मिनटं मोठ्या गॅसवर आपण वाफून घेणार आहोत. आता मी इथे झाकण ठेवून या वड्या वाफायला ठेवलेल्या आहे. पंधरा मिनटं झाले. आता आपल्या ह्या वड्या वाफून झालेल्या आहे. त्या आपण काढून घेऊ आणि थंड करायला ठेवूया. थंड झाल्यानंतर या छान कडक होतात. मग आपल्याला याच्या वड्या पाडून घ्यायच्या. इथे मी अर्धा इंच जाडीच्या अशा वड्या पाडून घेतलेल्या आहे. इथे आपल्या सर्व वड्या पाडून तयार झाल्या. ह्या मी थोड्याशा त तेलामध्ये तव्यावर फ्राय करून घेणार आहे. त्याकरता मी इथे दोन चमचे तेल टाकलं. आपल्या आवडीनुसार आपण तळूनसुद्धा घेऊ शकता. हे कमी तेलात मी ह्या वड्या फ्राय करणार आहे. इथे एक एक करून मी ह्या सर्व तव्यावर ठेवून घेते.
आता आपल्या एका बाजूने ह्या छान भाजून झालेल्या आहे. आपण आता वरची बाजू खाली करूया आणि त्या बाजूने सुद्धा छान अशा खरपूस आपण लालसर होईपर्यंत छान परतून घ्यायच्या. इथे पाहू शकता आपले छान गुलाबी रंगावर ह्या वड्या अशा परतून झालेल्या आहे. उलटपालट करून आपण ह्या परतून घ्यायच्या. वरून पण मी थोडंसं धारभर तेल टाकणार आहे. मस्त कुरकुरीत होतात हे अशा पद्धतीने केल्या तरी. उलटपालट करून आपण अशा छान अशा भाजून घेऊ. इथं हे आपल्या तयार झालेल्या आहे वड्या. आता आपण एका ताटात काढून घ्यायच्या आहे त्या. आता त्याच तव्यावर मी दुसऱ्या राहिलेल्या शिल्लक वड्या ठेवून घेते. आता आपण आजू साईडने थोडंसं तेल सोडूया आणि ह्या पण सेम त्याच पद्धतीने आपण बा परतून घ्यायच्या. इथे आपल्या ह्या सर्व वड्या परतून झालेल्या आहे. पाहू शकता छान गुलाबी अशा खरपूस तळून झालेल्या आहे. कमी तेलामध्ये ह्या पद्धतीने करू शकता आपण. चवीला अगदी छान आणि खुसखुशीत चविष्ट अशा ह्या वड्या होतात. तुम्ही ह्या पद्धतीने करून पहा. अगदी सोपी आणि झटपट होणारी रेसिपी आहे. तुम्हाला मी यातली एक वडी तोडून दाखवते. अगदी मस्त खुसखुशीत अशी झालेली आहे. पाहू शकता, ह्या पद्धतीने करून पहा. तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.